महाराष्ट्र राज्य माध्यमिक तसंच उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षा 11 आणि 21 फेब्रुवारीपासून सुरू होत आहेत. ठाणे जिल्ह्यात 10वीच्या परीक्षेसाठी 338 तर 12वीच्या परीक्षेसाठी 197 परीक्षा केंद्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. या परीक्षा कॉपीमुक्त करण्यासाठी भरारी पथकांची नजर असणार आहे. शिवाय ज्या परीक्षा केंद्रांवर संशयास्पद हालचाली होतील त्या केंद्रांची मान्यता कायमची रद्द करण्याचा इशारा देण्यात आलाय. ठाणे जिल्ह्यात 10वीकरता 338 परीक्षा केंद्र असून 1,03,718 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. तर 12वी परीक्षेकरिता 197 परीक्षा केंद्र असून 1,21,244 विद्यार्थी परीक्षेस प्रविष्ट आहेत. परीक्षा कामकाज 20 परीक्षक केंद्रांमार्फत होणार आहेत. परीक्षा कॉपीमुक्त व्हावी यासाठी शिक्षण विभागाअंतर्गत भरारी पथक तसंच आवश्यकतेप्रमाणे बैठे पथक नियुक्त करण्यात आले आहेत. याशिवाय तालुका तसंच पालिका स्तरावर स्वतंत्रपणे पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. महसूल विभागाअंतर्गत जिल्हाधिकारी भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. या व्यतिरिक्त जिल्हास्तरावरील खाते प्रमुखांनी परीक्षा केंद्रांना भेटी देण्यासंदर्भात नियोजन केले. परीक्षा दरम्यान कॉपी अथवा इतर गैरप्रकार निदर्शनास आल्यास अशा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी तसंच पालकांनी दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे परीक्षा केंद्रांवर गैरप्रकार निदर्शनास आल्यास परीक्षा केंद्र कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल अशा सूचना प्रशासनामार्फत देण्यात आल्या आहेत.